नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये जीवा आणि नंदिनीसुद्धा त्यांचा प्रॉब्लेम सॉर्ट आउट करत आहेत. नंदिनी खूप रडत असते तेव्हा जीवा तिला रुमाल देऊ पाहतो. नंदिनी म्हणते की माझे भरले डोळे तुमच्या रुमालाने किती दिवस मी पुसणार आहे, असं असं ती म्हणू लागते. जीवा आता खूप वाईट वाटलेलं असतं जीवाला. जीवा म्हणतो, अगं नंदिनी, तू खूप छान मुलगी आहेस, मला तुझा खूप असा अभिमान वाटत आहे, तुझं वर्क तू खरंच खूप ग्रेट आहे. त्यावरती नंदिनी म्हणते, तुम्हाला माझी दया येते आहे, तुम्हाला माझ्याबद्दल सहानुभूती वाटते आहे, तुम्हाला माझ्याबद्दल वाईट वाटतंय, माझा अभिमान आहे, परंतु तुम्हाला माझ्याबद्दल प्रेम वाटत नाही हो ना? असा जेव्हा प्रश्न विचारते तेव्हा जीवा शांतच बसून घेतो आणि त्याच्याही डोळ्यातून पाणी आता येऊ लागलेलं असते. नंदिनी म्हणते की मला माहिती आहे, असं म्हणतात की प्रेमामध्ये शरण जायचं असतं. अहो जेव्हा मी तर पूर्णपणे तुम्हाला समर्पित केलेलं आहे, मला समजतच नाही माझं नक्की कुठे चुकलेलं आहे ते.